पक्षप्रवेश ज्यावेळी केला तुम्ही, मुश्रीफ साहेबांचं नेतृत्व स्वीकारला, त्यावेळी काय चर्चा झाली दोघांच्या मध्ये?
होय. होय. झाली ना. मी वडिलांना त्यावेळी माझी चर्चा झाली आहे. खरं तर काय झालं की वडील माझे त्यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष झालेले होते खरं तर. आणि म्हणजे 2007च्या दरम्यानची गोष्ट आहे, 2007ची गोष्ट आहे. आणि मग त्यावेळी अध्यक्ष होते काँग्रेसचे. आणि मग मी माझ्या लक्षात आलं की बाबा ही विकास जर बघायचा झाला तर आपल्याला नेतृत्व सुद्धा असं पाहिजे की आपल्याला गरिबाची कामं आपण केली पाहिजेत आणि ती कामं केली तर लोक आपल्याबरोबर राहतील. आणि ही भावना माझी कायम त्याच्यातली खरी राहिली. आणि मला माहीत होतं की मुश्रीफ साहेबांचं काम अफाट होतं. मुश्रीफ साहेब हे एखाद्याला वट्यात घेतलं तर ते त्याचा नक्कीच सांभाळ करणार, हे मला विश्वास होता. आणि मग मुश्रीफ साहेबांच्या ह्याच्यात मी जायचं ठरवलं आणि त्यामुळे मी गेलो तिकडं.
2009ला खूप मोठा प्रवेश झालेला, संपूर्ण जिल्ह्यावर चर्चा झालेली.
होय. होय, चर्चा झाली. हो,
आता बघितलं तर मुश्रीफ साहेबांचं राईट हँड म्हणून ओळखलं जातं तुम्ही. खूप मोठा विश्वास साहेबांचा आहे तुमच्यावर, खूप मोठी जबाबदारी साहेब देतात तुमच्याकडं.
बरोबर. होय. होय.
आता कसं वाटतं 2009ला जो प्रवेश केला आणि आता जो विश्वास दाखवतात साहेब तुमच्यावर किंवा ज्या जबाबदाऱ्या देतात त्या पेलताना कसं फिलिंग वाटतं बाबा की खूप मोठा इतकं कॅबिनेट मंत्री आहे, kolhapur जिल्ह्याचं राजकीय साम्राज्य सांभाळणारा गॉडफादर म्हटलं तर हरकत नाही.
बरं. बरोबर. बरोबर. करेक्ट करेक्ट, खरं आहे.
आणि त्यांच्याबरोबर काम करताना कसं वाटतं तुम्हाला?
आता खरं सांगायचं म्हटलं तर मी ज्यावेळी पहिल्यांदा राष्ट्रवादीत प्रवेश केला त्यावेळी आमची जुनी राष्ट्रवादी आणि मी नवीन, थोडंसं तालसूर जमताना थोडासा मला खूप थोडंसं त्यावेळी वाटायचं की मनात की बाबा आता हे कधी आमचं जुळायचं सगळं जुनं नवं आमचं, असं वाटायचं सुरुवातीला. पण मी एवढा कधीच मी कधी तेढाचं राजकारण केलं नाही, कोणाला त्रास देण्याचं काम केलं नाही. आणि मी आपलंसं कसं करता येईल पहिल्यांदा, त्यांची मनं कशी जिंकता येईल हे मी पहिल्यांदा ते चांगलं काम करून मी दाखवलं.
चांगलं काम करून.
मी त्यांना कामातनं जिंकलं खरं तर. आणि त्यांची कामं जसं मी करत गेलो त्यांना अनुभव आला की हे पोरगं खूप चांगलं आहे. आणि त्यावेळी तर ऍक्च्युली खरं तर आमच्या या मतदारसंघात कैलासवासी दादा मोहिते होते सिनियर आमच्यात, कैलासवासी SR Patil sir होते, त्याच्यानंतर अशोकरावजी मोहिते साहेब तेही माझे खूप त्यावेळी पूर्वी संबंध माझे त्यांच्याशी खूप चांगले होते. तरी हे म्हणजे सिनियर मंडळी, आता आनंदरावजी पवार साहेब आहेत आमचे, म्हणजे अशी अनेक सिनियर या चोथे गुरुजी होते आमचे कौलग्याचे राष्ट्रवादीचे.
दिग्गज होती.
तर ही सगळी मंडळी यांना आपलंसं पहिल्यांदा करायला पाहिजे हे माझ्या लक्षात आलं. आणि मी कामातनं त्यांना जिंकत गेलो आणि काम खूप मी केलं. त्यांनी ज्या ज्यावेळी मला एखादे काम सांगायचं मी ते काम करून त्यांना मी रिपोर्ट द्यायचा की सर हे काम केलं, हे साहेब हे तुमचं काम करून दिलेलं आहे, ह्या गावातलं हे काम केलंय, असं. मग त्यांना खात्री झाली की हे पोरगं खरोखर आपल्याला आपलं झालेलं आहे. आणि मी त्यांचा कधी आपला झालो हे मला कळलंच नाही. आणि त्याच्यानंतर मला कधीही कार्यकर्त्यांनी किंवा जुनं नवं असं कधी झालंच नाही मला. आणि सगळ्यांनी खूप, आता भीमराव राजारामांचं वय आज मला वाटते 73 वय आहे आज. भीमराव राजाराम सारखे बाबांच्या बरोबर काम केलेली सिनियर आहेत आमच्या मतदारसंघातले जक्केवाडीचे.
राष्ट्रवादी सिनियर ते. बरोबर.
पण ते तरी आता मी त्यांच्या मुलासारखा आहे, तर मला सुद्धा मी त्यांच्या प्रेमात गेलोय किंवा ते माझ्या प्रेमात आहेत.
हम्म.
असं एवढ्या जुन्या माणसाला सुद्धा आपलंसं करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
निष्ठावंत कार्यकर्ते, निष्ठावंत वरिष्ठ असले तरी ते तुमच्याशी निष्ठावंत राहायला, तुमच्या कामामुळे ती निष्ठा वाढत गेली.
होय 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 असं. आणि
तुम्ही ज्यावेळी प्रवेश केला ना, त्यावेळी साहेबांच्याकडून कुठलं काम पहिलं आणलं जे की तुमच्या स्मरणात असेल आता सुद्धा?
मला आठवतंय सातत्यानं मला काय वाटत होतं की ह्या नदीकाठची जी गाव आहेत इकडं मी प्रवेश केल्यानंतर, म्हणजे या बाजूला इकडं सगळी गिजवण्यापासून ही सगळी ओलिता खालची आहेत, म्हणजे इकडं सगळे ऊस बीस अगदी चांगलं पीक येतं इकडं, काय अडचण नाही, पाणी आहे, नदीकाठची गाव आहे ती सगळी. आणि इकडं जे गिजवण्याच्या इकडून वरच्या बाजूला म्हणजे माळभाग आपण म्हणतो इकडून, म्हणजे आत्याळ असू दे, करमळे असू देत, गिजवणीचा माळ असू दे, लिंगनूर, बेकनाळ, कडगाव, जकेवाडी, शिपूर ही सगळी कोरडवाहू गाव.
हम्म. हम्म.
आणि ह्या गावांना पाण्याचा सुद्धा, पिण्याचा पाण्याचा प्रश्न तर होताच होता, अधिक शेतीचा पाण्याचा प्रश्न पण होता.
हम्म. शेतीच्या
पण मी आग्रह मुश्रीफ साहेबांकडे मी ज्यावेळी सदस्य झालो आणि ती सदस्य होती त्यावेळी मी आग्रह काय धरायचो साहेबांना की साहेब ही कोरडवाहू कशी गावं आपल्याला पाणी ओलिताखाली आणता येईल, इथं हरित क्रांती कसं करता येईल, हे मी साहेबांना सातत्यानं म्हणायचो.
हरित. हम्म.
आणि साहेबांना एखादी गोष्ट सांगितली की एवढी तात्काळ लगेच कळतीया की साहेब मुत्सदी आहेत, साहेबांना लगेच झटक्यात लक्षात येते एखाद्या कार्यकर्त्याला काय सांगायचं आहे, तिच्या भावना वेदना काय ह्या लगेच कळते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तो सांगायला म्हणजे ही त्याच्या जनतेचा तो प्रश्न सांगायला लागलाय, त्यांच्या शेतकऱ्यांचा प्रश्न सांगायला लागलाय.
बरोबर. हम्म.
आणि जाणून घेतलं साहेबांनी सुद्धा.
हम्म.
आणि साहेब सातत्यानं त्या मंत्रिमंडळामध्ये, राज्याच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी साहेबांनी हा प्रश्न मांडून मांडून तो शेवटी मंजूर करून आणला.
मांडून.
त्याचा मध्ये रखडलेला प्रकल्प होता, त्याला निधी लावला.
हम्म.
तर आणि त्याच्यानंतर जे आंबेओळचं धरण झालं आणि धरण झाल्यानंतर जे बंधारे झाले जाग्या जाग्याला आणि कायम असं भरलेला, मला तरी आठवते, मला जखेवाडीला गेलो होतो मी आणि तिथं जखेवाडीच्या बंधारा पूजनला आमच्या भीमराव राजाराम साहेबांनी आम्हाला गावकऱ्यांनी सगळ्या बोलवलेलं होतं आणि त्या पूजनला बी गेलो तिथं आणि वरनं खळ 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 असं पाणी पडत होतं जोरात, म्हणजे जसं एखाद्या डॅम मधनं पाणी जातंय जोरात तशा पद्धतीचं पाणी जात होतं.
हम्म. हम्म.
मग ह्याच्यापेक्षा आनंद काय असू शकतोय?
अंतर्मन भरून आलं असं.
हा एकदम म्हणजे आम्हाला खूपच मनापासून आनंद वाटला की बाबा ही लोकांची प्रश्न सोडवण्याची जी कामं होत आहेत आणि ते माझ्या काळामध्ये होत आहेत किंवा माझ्या मिसेसच्या काळामध्ये झाली, हे आम्हाला याचा आनंद आहे मनस्वी.
हम्म. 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 हम्म.
मग आता लोकांना हे आनंद द्यायला आम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला बघायला मिळतोय, हा विशेष आहे त्याच्यातला.
म्हणून तुम्हाला शेतकऱ्यांनी 17ला सुद्धा विन केलं.
विन केलं नक्की.
त्यावेळी तिरंगी झाली ना लढत?
तर त्यावेळी तिरंगी झाली, पण त्यावेळी सुद्धा हेच सगळ्यात महत्वाचं होतं की राज्यात भाजपचं वारं होतं, उभारायला कोण तयार नव्हती.
तिरंगी झाली. हम्म. हम्म.
अशा परिस्थितीत, कठीण परिस्थितीत मला उभं राहिलो मी आणि कार्यकर्त्यांच्यावर माझा विश्वास होता की कार्यकर्ते हे आमचे हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि सामान्य जनता ही माझ्या पाठीशी राहणार हा विश्वास होता.
बरोबर.
आणि त्यावेळी पंचायत समितीच्या आमच्या दोन्ही सीटा पडल्या खालच्या, कडगावही पडली आणि आपल्या गिजवण्याचीही पडली इकडची, आणि दोन्ही सीटा पडल्यामुळं मला क्रॉस वोटिंगनं लोकांनी निवडून आणलं.
हां हां. हम्म.
खरं तर म्हणजे लोकांना मी हवा हवासा वाटत होतो कदाचित, किंवा मी किंवा त्यांना मी पाहिजे होतो असं वाटत होतं, म्हणूनच मला निश्चितपणे निवडून दिलं.
हां हां हां.
हे आनंद आहे मला.
त्यावेळी जिल्हा परिषदला सत्ता सुद्धा तुमची आली, काँग्रेस राष्ट्रवादी काय समथिंग आली.
हो हो, येस येस. नाही, काय झालं, पहिल्यांदा सत्ता उलटी आली, हा भाजपाची आली आणि नंतर मधल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये सत्ता बदलली आणि त्या मधल्या काळामध्ये मला संधी पुन्हा उपाध्यक्ष म्हणून मिळाली.
हा, भाजपाची. हा, बदलली. तुमच्यासाठी सत्ता बदलली असेल का?
असं कदाचित झालं असेल.
उपाध्यक्ष पदाच्या रेसमध्ये अजून कोणी जिल्ह्यात होतं का, आणि असतील तर सतीश पाटलांनाच का मिळालं आणि कसं मिळालं?
नाही, काय होतं की बरेच जण माझ्यापेक्षा सिनियरही होते, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण मुश्रीफ साहेबांना निश्चित माहीत होतं की याला एखादी जर संधी दिली तर ह्यो नक्की ते संधी हा जिल्ह्याला काहीतरी काम करून दाखवेल, आपल्या पक्षाचं नाव करेल, ज्यांनी त्याला निवडून दिले त्यांच्यासाठी हा नक्की काम करेल, हा विश्वास मुश्रीफ साहेबांना होता. आणि त्यामुळे मुश्रीफ साहेबांनी मला खरं तर माझी निवड केली, असं मला त्याचा खूप मनस्वी आनंद आहे. माझ्या आयुष्यातला खूप मोठा आनंदाचा दिवस तो आहे.
अविस्मरणीय प्रसंग आहे.
हो, कारण का मला जिल्हा परिषदचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष केलं, किती मोठी जबाबदारी माझ्यावर सोपवली, हे खूप मोठे हे आहे मला, म्हणजे काम करण्याची संधी दिली साहेबांनी, हे त्यांचंही मी आयुष्यभर हे ऋण कधी विसरू शकत नाही.
म्हणजे आमच्या मतदारसंघाच्या शिरपेचात मानाचा तुराच तुमच्या त्या उपाध्यक्ष पदा मिळाल्यानंतर लागलेला दिसतोय.
होय होय होय,
दरम्यानच्या काळात मग तुम्ही बोलताय तसं कोरोना आला, खूप मोठी चॅलेंजिंग तुम्हाला पद मिळालं आणि इकडे कोरोना आला, न समजणारा आणि पहिल्यांदाच असा इतका मोठा रोग होता.
हो होय, कोरोनाला, होय होय.
कसं त्याला हाताळला तुम्ही?
नाही, ते काय झालं त्यावेळी खरं तर हाताळायचं म्हणजे की नेमकं आम्ही घेतली जबाबदारी आणि कोरोना सुरुवात झाली आणि सगळी रस्ते बंद झाले.
हम्म. हम्म.
त्यावेळी मला महाराष्ट्र शासनाची गाडी होती आणि त्या गाडीतनं मी जरी कोरोना असला तरी म्हटलं आता आपल्याला जबाबदारी दिलेली आहे, आपल्या दिलेल्या निवडून दिलेल्या सर्व मतदाराला काहीतरी वाटत होतं मनापासून की बाबा हे नक्की काहीतरी सतीश पाटील करेल, आणि त्यामुळे हे सगळ्यांच्या जबाबदाऱ्या, नेत्यांनी दिलेली जबाबदारी खूप मोठी माझ्यावर होती.
हम्म. हम्म.
आणि हा सगळ्यांचा जर विश्वास सार्थ जर ठरवायचा असेल आणि काम करूनच दाखवायचं असेल तर मला गेलं पाहिजे, कारण का मी दडून बसून चालणार नाही आणि मी भिवून जर घरात बसलो किंवा मरणाला जर घाबरलो तर दिलेल्या जनतेनं, मला जे निवडून दिलेल्या जनतेनं किंवा नेत्याने दिलेली जबाबदारी मी जर पूर्ण जर केलं नाही तर माझं करिअर माझं संपणार होतं आणि ह्याची मला जाणीव होती. आणि म्हणून मी ठरवलं की बाबा नाही, आपल्याला दिले जबाबदारी तर आपण जायचं. आणि रोज मी इथून जायचं, घरातनं मी डबा बांधून घ्यायचो, 5-6 लोकांचं जेवण सकाळी माझी मिसेस लवकर उठून मला तो 8-8:30ला माझा डबा तयार व्हायचा आणि मी 9ला इथनं घर सोडायचो आणि 5-6 लोकांचा डबा रोज मी घेऊन जायचो, कारण का जेवण हॉटेल सुद्धा सगळे बंद असायचे, जेवण मिळत नव्हतं. आणि मग मी गेल्यावर मी पहिल्यांदा काय केलं की ज्यावेळी कोरोनाचा काळ आला आणि माझ्या लक्षात आलं की ते रेमडेसिवीर इंजेक्शन जे होतं, रेमडेसिवीर, हा ते इंजेक्शन जे होतं तर ते इंजेक्शन त्यावेळी मिळत नव्हतं आणि शॉर्टेज होतं.
रेमडेसिवीर,
आणि पहिल्यांदा त्याच्यानंतर मग नंतर राज्यामधनं सुद्धा शॉर्टेज व्हायला लागलं, त्याचं ब्लॅकनं काही लोक विकायला लागली, महाग विकायला लागली.
त्याचे ब्लॅक व्हायला लागलं बरं, महागाने विकायला.
त्यावेळी नंतर सुरुवातीला 6,000नं काही जण विकायला लागले मेडिकलमधनं, काही जण 20,000ला विकायला लागले. प्रचंड तिची मागणी वाढायला लागली आणि लोकांचा आजार बरं होण्याचं औषध म्हणून त्याच्याकडे त्या रेमडेसिवीरकडे बघायचं. मग मी पहिल्यांदा तात्काळ काय केलं की अध्यक्ष आमचे बजरंग तात्या होते जिल्हा परिषदचे, त्यांना विनंती केली की आपण सगळ्या समितीचे सभापतींना एकत्र केलं आणि सगळ्यांच्यावर चर्चा केली आणि त्यांना काय सांगितलं की साहेब म्हटलं आपण एक काम करू की हे एवढं महागडं इंजेक्शन गरीब माणसं कशी घेतील आणि ती कशी घेऊन बरे होतील आणि यांना पैसे कुठले आणतील ती बिचारी लोक, हे शक्य नाही. तर आपण एक वर्षाचा जो निधी आहे आपला, एक वर्षाचा निधी आपण विकासाचा निधी जो आहे आपला तो आपण रस्ता गटारीवर वगैरे न खर्च करता माणसाचा जीव वाचवण्यासाठी हा खर्च करूया, अशा पद्धतीची भूमिका खऱ्या अर्थाने मी घेतली. आणि ते घेतल्यानंतर मग त्यावेळी ठरलं, आमच्या अध्यक्षांनी होकार दिला, आमच्या सभापतींनी होकार दिला आणि झटक्यात आम्ही एवढ्या ते बजेट आमचं सगळं जे तयार होतं आपल्याकडं ते बजेट सगळं आम्ही त्याच्यावर खर्च केला, त्या औषध गोळ्या आणि त्या ह्याच्यावर, कोरोनाच्या काळाच्या औषधावर. आणि राज्यामध्ये असं झालं, हे सगळं इंजेक्शन रात्री 9-9 वाजेपर्यंत लोक मी रेमडेसिवीर इंजेक्शन देत होतो, येईल त्याला मी स्टोअरला सांगणार देऊन टाका, कोण येईल त्याला गरीबाला देऊन टाका पटापट. आणि डॉक्टरांची पत्र यायची आमच्याकडे, रेमडेसिवीर इंजेक्शन ह्या या नावचा हे आहे रुग्ण आहे आणि याला तुम्ही इमिजिएट आता पाहिजे आहे, असं डॉक्टरांचं पत्र असल्याशिवाय देत नव्हतं त्यावेळी ते. आणि त्यावेळी फटाफट फटाफट द्यायला सुरुवात केली आम्ही. आणि पवार साहेब पेपरला सुद्धा kolhapur जिल्हा परिषदचं नाव एकमेव असं पेपरला आलं छापून की kolhapur राज्यातली एकमेव जिल्हा परिषद अशी आहे की फुकट रेमडेसिवीर इंजेक्शन देणार आहे त्यावेळी.
राज्यामध्ये ज्या इतर जिल्हा परिषद होत्या त्या जिल्हा परिषदांच्या मध्ये रेमडेसिवीर फुकट मिळत नव्हतं.
नव्हतं 100%. म्हणजे फुकट नव्हतं म्हणजे काय की विकतच आणायला लागत होतं त्यावेळी.
नव्हतं. हा
मग जिल्हा परिषदच्या निधीतनं जाऊन आणायचं, खरेदी करायचं, असंच तो प्रश्न होता.
हा हा हा.
आणि त्यावेळी मग मला आठवतंय पवार साहेबांनी मुश्रीफ साहेबांना विचारलं की राज्यामधली अशी एकमेव जिल्हा परिषद आहे की ती रेमडेसिवीर इंजेक्शन मोफत देते, हे काय प्रकार आहे नेमकं, म्हणजे इतर जिल्हा परिषद आमच्या देत नाहीत किंवा हे काय प्रकार आहे.
मोफत.
मग मुश्रीफ साहेबांनी सुद्धा पवार साहेबांना, थोरल्या साहेबांना सांगितलं की असं असं की त्यांनी आपला सगळा विकासाचा निधी थांबवून लोकांचा जीव वाचवण्याकरता त्यांनी निर्णय घेतला. आणि ते असा प्रकार म्हणजे तो साहेबांना सुद्धा अगदी आनंद झाला की बाबा एवढं छान निर्णय यांनी घेतला, एक वेगळं असं सुंदर, होय असं असं
एक वेगळा आदर्श डोळ्यासमोर, म्हणजे अनपेक्षित आलेल्या संकटावर सुद्धा मात करायची आयडिया ती आली पाहिजे आणि ती पुण्याईचं काम, खूप मोठं काम आहे.
आयडिया. हो येस, हो येस येस, हो. आणि खूप माझ्या आयुष्यातलं मी खूप मोठं पुण्याईचं काम केलं असं मला त्याचं समाधान आहे. आजही मला अनेक लोक फोन करतायत की साहेब तुम्ही मला मदत केलेली आहे, की माझा भाऊ मरणाच्या दाढातनं वाचला, माझी आई वाचली, माझी बहीण वाचली, असं मला आजही फोन करतायत. ॲक्च्युली मागच्या वेळी मी गोकुळला निवडणुकीला उभारणार म्हणून ज्यावेळी झालं, पेपरला नाव वाचून आलंय की रेसमध्ये आम्ही आहे वगैरे असं, तर मला आठवतंय करवीर तालुक्यातनं, मला गावही आज आठवत नाही, काय ना माणसाचं नावही आठवत नाही, करवीर तालुक्यातनं मला एक फोन आला की पाटील साहेब नमस्कार म्हणले, की म्हणले साहेब काय, तर मी म्हणाले की तुमचं आज पेपरला नाव वाचलं म्हणाले, गोकुळासाठी तुम्ही प्रयत्न करताय का, इच्छुक आहात, तुमचं नाव आहे साहेब, बघा मी तुम्हाला मदत करणार आहे म्हटले.
बरोबर. इच्छुक आहे.
म्हटलं साहेब मला ओळखच नाही साहेब आपली. नाही साहेब तुमच्या आयुष्यातली खूप मोठी ओळख माझ्या मनामध्ये आहे म्हणाले, म्हणून मी तुम्हाला आज फोन केलाय स्वतःहून की तुम्ही माझा भाऊ ज्यावेळी मरणाच्या दाढत होता त्यावेळी साहेब मी रात्री 8:30 काय 8:45 मी तुमच्याकडे येऊन मी इंजेक्शन, रेमडेसिवीर इंजेक्शन घेऊन गेलोय साहेब, तुम्ही एका झटक्यात मला दिलं आणि तो दिवस माझ्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आहे, माझा भाऊ वाचला. आणि त्यामुळे साहेब आमच्या 2-3 ठराव आहेत माझ्याकडे माझ्या संबंधित, आणि आमचं स्वतःच एक आहे आणि आमचे 2 आपल्या संबंधित नाते संबंधातले आहेत साहेब, तुम्हाला मी 3-4 ठराव तर नक्की देणार. म्हणजे लोक असं प्रेम करू शकतात, म्हणजे एखाद्याचं सेवा जर तुम्ही कळत न कळत जर केली, मनापासून जर केली, तर जिल्ह्यातला माणूस कुठला करवीर तालुक्यातला माझा काय संबंध, म्हणजे माणसं जाण ठेवतात.
मनापासून जाण ठेवतात लोक.
म्हणजे हे माझं उदाहरण मला आजही माझ्या डोक्यात आहे ते की बाबा माणसं किती सेन्सिटिव्ह असतात. आता तुम्हाला साधं उदाहरण सांगतो की अगदी आता मुश्रीफ साहेब आम्हाला असल्यामुळे काय फार रस्ते एवढे प्रचंड निधी आणून देतात, पण माझ्याकडे जिल्हा परिषदला मी उपाध्यक्ष असताना माझ्याकडे लाख आणि 1.5 लाख साहेब मला फक्त 1.5-2 लाख रुपये द्यावा आम्हाला रस्त्यासाठी, जास्त नको साहेब. अशी कितीतर लोकांना मी 1.5-2 लाखाची रस्ते दिलेले आहेत. आज तेही मला फोन करतात, पाटील साहेब तुम्ही बघा निधी दिला आमचं तेवढा तरी काय का असना साहेब, आमचा एक 200 मीटर 100 मीटर रस्ता आमचा झाला साहेब.
अशी म्हणतात लोक. म्हणजे लोकांना आनंद वाटतोय की तेवढं 1.5-2 लाखाचं सुद्धा कौतुक किती असते.
तिकडे हां. बरोबर.
आज आमच्या मतदारसंघात तर कोट्यावधीची आम्ही कामं केलेली आहेत.
हं.
म्हणजे हा तर विषय आहे त्याच्यातला.
तिकडे 1.5-2 लाख रुपये देताना आणि इकडं कोट्यावधी रुपये निधी आणताना तुमच्या मतदारसंघामध्ये कितीचा विकास केला तुम्ही तुमच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात?
आम्हाला आनंद काय की मुश्रीफ साहेब ग्रामविकास मंत्री झाले आणि ग्रामविकास मंत्री झाल्यामुळे आपल्या मतदारसंघातल्या रस्ता सूची जो असतो, जेवढे रस्ते नकाशावर आहेत ते सगळे रस्ते मुश्रीफ साहेबांनी करण्याचा प्रयत्न केला.
हं, हं.
तर हे किती मोठा आनंद आहे. असं गावागावाला जोडणारे रस्ते, शेतवडीला जोडणारे रस्ते, काही शेतामध्ये तर डायरेक्ट आपण आपली सायकल जात नव्हती पूर्वी, आता डायरेक्ट फटफटी जाते आणि आपलं कारही जाते.
हं. हं. हं, हं. बरोबर.
आज फटफटीवरनं आपल्या गवताचा भारा घेऊन येतात लोक, चारा घेऊन येतात.
हां. समाधान आहे.
हे समाधान आहे, याच्यापेक्षा दुसरं काय.
तर त्यावेळी तुमचे स्टारच चमकलेले होते. जिल्हा परिषद सदस्य झाला, उपाध्यक्ष झाला आणि ग्रामविकास मंत्री झाले.
आणि साहेब ग्रामविकास मंत्री झाले हे हे नक्की आहे.
आणि तुमच्या रूपाने म्हणा किंवा तुमच्या प्रयत्नातून कोट्यावधीचा निधी आपल्या मतदारसंघात आला, कायापालट झाला.
बरोबर.
किती कोटींचा निधी आला हो तरी?
ह्यो साधारण बघा आता माझ्या ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 135 कोटीची मी कामं माझ्या काळात आता ही झाली.
135.
135 कोटीची कामं झाली. खूप मोठा आनंद देणारा मला हा दिवस वाटतो आजही मला, की एवढी कामं होणं काय म्हणजे गावागावचे रस्ते आज बघितले तर आज तुमच्या गावाला सुद्धा जाताना आम्ही बघतोय रस्ते, तुम्ही हे सगळे खूप सुंदर झाले.
हं, हं, हं. हं. हं, हं.
जिथं आम्ही स्वप्नात सुद्धा आयुष्यात वाटलं नव्हतं की इथं रस्ते होतील.
हं.
आणि आपला मतदारसंघ ओळख कशी आहे मी तुम्हाला सांगतो आता.
हां.
जनतेत ओळख कशी आहे माहिती आहे का आपल्या रस्त्याची? रस्त्याला जाताना जर पांढरे पट्टे आणि लुकलुकणारे दिवे दिसले की ते आपला मुश्रीफ साहेबांचा मतदारसंघ आणि चालू झाला असं ओळखतात लोक.
आला, चालू झाला. हां.
आणि तसं मलाही आनंद वाटतो की बाबा चला आता आपला मतदारसंघ आता दिसायला लागला. मी मुद्दाम काय करतो, माझ्यावर कुणी असलं बाहेरच्या मतदारसंघातला, मग आता मतदारसंघ तुम्हाला कुठनं सुरू झाला कळला काय, हे पांढरे पट्टे आणि हे लुकलुकणारे दिवे तुम्हाला रात्रीचे वगैरे असं जाताना दिसतात हे सगळं.
हं, हं. हां, हां.
तर हे खूप सुंदर हा आनंद आहे याच्यात.
आता kagal जिल्हा परिषद, kagal टोटल kagal विधानसभेचा आपण विचार करू.
होय
साधारण आता 6 जिल्हा परिषद आहेत, पण त्यावेळी 5 होते आणि आपली एक वाढली, 6 झाली, उत्तूर एक वाढला, बरोबर?
होय होय होय
म्हणजे साधारण 7 एक जिल्हा परिषद होत्या.
होय
त्या सगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघातले साहेबांच्याकडे असायचे फंड द्या किंवा निधी द्या आपल्याकडे.
बरोबर. होय.
त्यामध्ये मला वाटते हायेस्ट तुम्ही निधी आणला का?
माझं असं मत आहे, नुसता kagalमध्ये नाही.
नाही नाही, म्हणजे साहेबांच्या माध्यमातून.
हो हो, ते तर प्रश्नच नाही.
हम्म.
आज जेवढे kagal मतदारसंघात जे साहेबांना जोडलेले मतदारसंघ आहेत, तर ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये हायेस्ट निधी आमच्या मतदारसंघात आला. हे सगळ्यात मला आनंद आहे. आणि दुसरी गोष्ट, हे एवढंच नाही, तर kolhapur जिल्ह्यात सुद्धा हे आपला मी असा सदस्य असेल की ह्या सगळ्या एवढ्या 69 सदस्यामधला मी एकमेव सदस्य असेल की माझ्या मतदारसंघात जास्त कामं झाली.
बरोबर. तुमच्या पाठीशी मंत्री मुश्रीफ असल्यामुळे हे शक्य झालं तुमच्या.
हो, प्रश्नच नाही
साहेब बोलायचे नाहीत का, इतका फंड तुला कशासाठी द्यायचा?
साहेब.
स्पर्धा लागायची का? स्पर्धा म्हणजे कारण जिल्हा परिषदेचे बाकी 5 होते, 6 होते तुमच्यासोबत.
नाही नाही, बरोबर, स्पर्धा असायची, पण साहेबांनी नेहमीच आमच्या या भागावर प्रेम केलं.
हा. हम्म.
कारण का की इथली जनता साहेबांना कायम वट्यात घेतलेली आहे.
हम्म.
जनतेनं खूप प्रेम साहेबांच्यावर केलेलं आहे आणि साहेबांनी तितकंच प्रेम आमच्यावर करून ह्या विकासाच्या माध्यमातून करून दाखवलेलं आहे.
हम्म.
हेच त्याचं उत्तर आहे खरं तर.
कारण असं की शेजारील उत्तूर जिल्हा परिषद बघितलं तर त्याच्यापेक्षा खूप डेव्हलप आपला मतदारसंघ आहे, नजरेत भरण्यासारखा आहे.
मतदारसंघ आहे.
म्हणून असं वाटत नाही का?
त्याच्यात काय की त्यात असं आहे की मी स्वतः ऍक्टिव्ह राहत होतो आणि माझ्याबरोबर माझ्यापेक्षा जास्त ऍक्टिव्ह आमचे प्रमुख कार्यकर्ते गावातले असायचे.
हम्म. हा.
प्रत्येक जण आता हिरलग्याच्या सरपंचाचं आमच्या सचिन देसाईचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर माझ्याकडे 10 वेळा त्यांचं दिवसातनं फोन येतोय, मला पाटील साहेब हे पाहिजे आहे, मला ह्यो रस्ता पाहिजे, मला तिथं पेविंग ब्लॉक घालून पाहिजेत, मला ग्रामपंचायतची इमारतीचा वरचा शेड करून पाहिजे आहे, मला अनेक गोष्टी असं मागतात सगळे.
हम्म. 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 हम्म.
आणि ही ऍक्टिव्ह सगळे कार्यकर्तेच ऍक्टिव्ह राहिल्यामुळं त्यामुळे ही विकास होऊ शकला आणि त्यामुळे मी अलर्ट झालो.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या मागं कोणतरी लागते म्हणून मी साहेबाच्या मागं लागायचो आणि त्यामुळे अशी अनेक कामं करता आली आम्हाला. हाच त्याच्यातलं.
हे साधारण 135 कोटींचा विकास कामाचा हा पिक्चर हा नजरेसमोर आहे, सर्वांच्या नजरेसमोर आहे.
होय, बरोबर, हो,
हे समोर घेऊन आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषदला सामोरे जाताना कसं वाटते तुम्हाला?
बरोबर. प्रश्न आता बघा, सगळ्यात आनंद काय असतोय की सगळ्यात आता आज आमची कॉलर टाईट आहे की का की आम्ही विकास केलेला आहे आणि विकास केलाय म्हणून आम्ही जनतेच्या समोर जाऊ शकतो छाती टोक.
हम्म. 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 हम्म.
ठीक आहे, मी असं म्हणणार नाही की सगळीच 100% कामं झाली, मी काय परमेश्वर नाही, पण मला विश्वास आहे की किमान मी 80% कामं केली, 10-20% समजा काही राहिले असतील छोटे मोठे.
बरोबर.
आता काही रस्ता सूचीवर त्याला टेक्निकल अडचण असेल, रस्ता सूचीवर जर रस्ता नसेल तर त्याचा निधी लावता येत नाही तिथं, किंवा पानंदीचे रस्ते जर त्या आपल्या महसूल खात्याच्या आराखड्यावर असले पाहिजेत ते रस्ते, किंवा ग्रामपंचायतच्या नकाशावरती रस्ते असले पाहिजेत.
हम्म. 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 हम्म.
समजा ते नसतील तर ते त्याच्यामुळे कदाचित ते राहिले असतील, हा तांत्रिक कारण असतील, पण आता ते आता 100% आम्ही ते करू.
काही तांत्रिक कारण असतात.
आताच्या परवाच्या सर्वेमध्ये आम्ही ती जे जे राहिलेले आहेत ते सगळे रस्ते, पानंदीचे रस्ते वगैरे आम्ही ते घालून घेतलेले आहेत नकाशावर आता आपल्या, आणि ते लवकरात लवकर त्याच्यावर निधी उपलब्ध आम्ही करतोय त्याला.
हम्म. हे प्रचारांना जातेवेळी किंवा जाहीर सभांच्या मध्ये ही चर्चा होती विकास काम.
निश्चितपणे आता आपण कधी बोलू शकतो की जनतेसमोर की आपण चांगलं काम केलं, निश्चितपणे गावागावामध्ये आपलं काहीतरी छोटं मोठं एखादं दुसरं तरी काम असलं तरच आपण बोलू शकतो आणि ते आपलं कामच बोलते, त्यामुळे आपण जनतेसमोर रोखटोक जातो.
हम्म. बरोबर. हम्म. म्हणून स्लोगन ठेवलाय, काम बोल.
काम बोलते. हे आपलं सरळ आहे की ज्या आता काल माझी आत्याला सभा झाली, ज्या आत्याला ज्या ज्या रंगमंचावर आमचं जे व्यासपीठ जे होतं, जे स्टेज होतं, त्या स्टेजवरनं जिथं भाषणं आम्ही केली ते स्टेज सुद्धा बांधायचं काम आम्हीच केले.
हं, हं. हां. सभा. हं. हं, हं. हं, हं.
म्हणून आपलं काम बोलतंय.
हं, हं.
हे आम्हाला सांगत असताना अभिमान का वाटतो की जाईल तिथं आपलं काम आहे, नजर फिरवल तिकडं आपलं काम दिसतंय.
हं, हं. हं, हं. हं.
हेच त्याच्यातलं उत्तर आहे.